आळेफाटा आद्यक्रांतिकारक उमाजी नाईक यांची पुण्यतिथीनिमित्त आळेफाटा येथे आयोजित कार्यक्रमात त्यांना अभिवादन करून कार्याचा गौरव करण्यात आला. आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक समिती आळेफाटा, आळेफाटा वडगाव आनंद यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यानिमित्त चौकातील शिवाजी महाराज पुतळ्यालगत आकर्षक सजावट करण्यात आली होती. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास व राजे उमाजी नाईक यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. गणेश गुंजाळ यांनी प्रस्तावित केले, तर शुभम गावडे यांनी राजे उमाजी नाईक यांच्या कार्याविषयी माहिती दिली. सचिन वाळुंज, गिरीश कोकणे, ॲडव्होकेट विजय कुऱ्हाडे, मंगेश काकडे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसन्न डोके यांनी सर्वसामान्यांना एकत्र करून राजे उमाजी नाईक यांनी इंग्रजी सत्तेविरुद्ध लढा उभारला आणि आपल्या प्राणाची आहुती दिली. यामुळे उमाजी नाईक एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व असल्याचे यावेळी भाषणातून सांगण्यात आले. यावेळी सरपंच मुकुंद भंडलकर, माजी सरपंच प्रीतम काळे, वडगाव आनंद उपसरपंच गणेश भुजबळ, जीवन शिंदे, उदय पाटील भुजबळ, कैलास वाळुंज, तुषार कुऱ्हाडे, राजू चौघुले, धोंडीभाऊ भंडलकर, बबलू भंडलकर, गणेश गोफणे, विपुल येलमर, नंदू भंडलकर, नवनाथ मोरे, कैलास शिरतर, शशिकांत शिरतर, केदार चव्हाण, अरुण शिरतर, संदीप शितोळे उपस्थित होते. पसायदानाने कार्यक्रमाची सांगता झाली. आळे ग्रामपंचायत कार्यालयात राजे उमाजी नाईक यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. आळेफाटा प्रतिनिधी संदीप शितोळे.